भजन भक्ती माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज कार्तिकी एकादशी निमित्त खूप सुंदर असे विठ्ठलाचे भजन म्हणणार आहे. तर हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला. विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला. विठ्ठलाचे नाम माझ्या हृदयात, विठ्ठलाचे नाम माझ्या हृदयात, साठविले मोती पंढरपुरात, साठविले मोती पंढरपुरात. विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला. विठ्ठलाचे नाम साखरेचे पुडे, विठ्ठलाचे नाम साखरेचे पुडे, युगी मार उडी नारायणा, युगी मार उडी नारायणा. विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला. विठ्ठलाचे नाम साखरेचा रवा, विठ्ठलाचे नाम साखरेचा रवा, कोण करे हेवा तुका म्हणे, कोण करे हेवा तुका म्हणे. विठ्ठलाचे ना विठ्ठला मी आलो तुझ्या पायरीला, विठ्ठला मी आलो तुझ्या पायरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला. विठ्ठला मी आलो तुझ्या पंढरीला, विठ्ठला मी आलो तुझ्या पंढरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला. धन्यवाद.